आपल्या हक्काची सेनगाव तालुक्यातील दाताडा बुद्रुक येथील रहिवाशी असलेले बालाजी गायकवाड यांची प्रहार जनशक्ती पक्षाच्या सेनगाव तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून या निवडीबद्दल त्यांचा सेनगाव शहरातील खरबल हॉस्पिटल परिसरात आज दिनांक पाच एप्रिल वार शुक्रवार दुपारी एक वाजता भव्य सत्कार करण्यात आला आहे बालाजी गायकवाड यांचे प्रहार जनशक्ती पक्षातील पक्षकार्य पाहता त्यांच्या गळ्यात अध्यक्ष पदाची माळ घालण्यात आली असून यावेळी जिल्हा संघटक विलास आघाव जिल्हा सचिव भागवत शिंगारे यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांचे विचार तळागळापर्यंत पोहोचवण्यासाठी व सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचे यावेळी आश्वासन नवनियुक्त तालुका अध्यक्ष बालाजी गायकवाड यांनी दिले आहे यावेळी नूतन सेनगाव तालुका कार्यकारिणी सुद्धा जाहीर करण्यात आले आहे नमस्कार आज एप्रिल या दिवशी आम्ही लोकसभेच्या अनुषंगाने एक आढावा बैठक ठेवली होती आणि या आढावा बैठकीमध्ये नवीन कार्यकारणी आपल्या शेंगावमध्ये या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि या नवीन कार्यकारणीमध्ये आपले आपल्या प्रहारचे जिल्हा प्रमुख रवी भाऊ बांगर रोप राबाड यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमचे जिल्हा संघटक विलास भाऊ यांच्या नेतृत्वाखाली तसेच शहर प्रमुख राहुल भाऊ बाळे यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमच्या जिल्हा सचिव भागवतरावजी शिंगारे यांनी आम्हाला जे तालुका प्रमुखाची या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे तरी मला यांनी तालुका प्रमुख ही या प्राण पक्षाची जबाबदारी दिली की निश्चितपणे निश्चितपणे येणाऱ्या वर्षकाळामध्ये तालुका प्रमुख कार्य पार पाडील